Ajit Pawar Kolhapur दौऱ्यावर आहेत आणि Kagal च्या निपाणी वेसमध्ये अजित पवार गटाच्या भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या मेळाव्यातून Hasan Mushrif विधानसभेचं रणशिंग फुंकतायत.
आणि एका बाजूला विठ्ठलराव चोपडे आणि त्यांचे सहकारी जे विस्थापित आहेत, मंडळी जेव्हा माझ्याकडे आली आणि त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आम्ही इचलकरंजी शहरामध्ये करणार आहोत.
Mahayuti त Kagal मतदारसंघाचा पेच असतानाच Ajit Pawar हसन मुश्रीफांची उमेदवारी जाहीर करतायत का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
एका बाजूला प्रस्थापित मंडळी आहेत, आम्ही सर्व गरीब आणि सामान्य कार्यकर्ते आहोत. अजितदादा पवार यांनी क्षणाचाही विलंब न करता विठ्ठलराव चोपडे यांनी या सगळ्या सहकार्यावरील जबाबदारी.
निवडणुकीचे रणशिंग फुंकतायत आणि या वेळेला अजित पवारांकडून या Kagal ची उमेदवारी जाहीर केली जाते का, हसन मुश्रीफांची उमेदवारी जाहीर केली जाते का याकडे लक्ष असेल. हे दृश्य आपण पाहतोय. आता एक महिला पदाधिकारी येऊन अजित पवारांना या ठिकाणी राखी बांधतेय. सध्या जनसन्मान यात्रेदरम्यान अशाच वाटेत वेगवेगळ्या भागांमध्ये अजित पवारांना महिला पदाधिकाऱ्यांकडून राखी बांधली जाते.
Zee 24 taas.